गोपाळकाला या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम असतो. ठिकठिकाणी दहीहंडी उभारली जाते. एकमेकांवर पाणी उडवले जाते. काही ठिकाणी छोट्या मुलांना कृष्ण बनवले जाते आणि छोटी दहीहंडी उभारून त्या मुलांच्या हातून फोडली जाते. दहीहंडीमध्ये मटकी घेतली जातात, त्यांना सजवले जातात. त्यामध्ये दही, शेंगा, चॉकलेट टाकले जातात. दहीहंडी फोडल्यावर चॉकलेट, शेंगा सर्वांना दिल्या जातात. पोहे वाटले जातात. छोट्या छोट्या मुलांना कृष्ण बनवून दहीहंडीसाठी आणले जातात. हा दिवस मोठ्या उत्साहाने ठिकठिकाणी साजरा केला जातो. तात्पर्य, हा दिवस सर्वांसाठी आनंदाचा असतो. Thank you.